प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर Nashik मध्ये आयोजित शासकीय कार्यक्रमात एक गोंधळाची घटना घडली. वन विभागाच्या एका महिला अधिकाऱ्याने कार्यक्रमस्थळी गोंधळ घातल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार कार्यक्रमादरम्यान मंत्र्यांच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याने सदर महिला अधिकारी संतप्त झाली. त्यानंतर तिने कार्यक्रमस्थळी जोरदार आक्षेप घेत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी Nashik पोलिसांच्या महिला पथकाने तत्काळ हस्तक्षेप करत संबंधित महिला अधिकाऱ्याला ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी तिला अधिकारी वाहनाद्वारे घटनास्थळावरून बाहेर नेले. या घटनेमुळे काही काळ कार्यक्रमात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या त्वरित कार्यवाहीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि कार्यक्रम पुढे सुरळीतपणे पार पडला.
मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. जे लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
चला.
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.